श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येणाऱ्या रविवारी पंधरा फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीला भगवान शिवाचे व्रत करून मनोभावे विधिवत महादेवाची आणि शिवलिंगाची पूजा केली जाते. हा दिवस सर्व भक्तांसाठी धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवपार्वतीचा विवाह सोहळा या दिवशी पार पडला अशी कथा असल्याने महाशिवरात्रीला शिवशक्तीची पूजा केली जाते. जो भक्त मनापासून व्रत आणि पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी करतो त्याच्यावर महादेवाची पूर्ण कृपा होते आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना देखील महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. महादेव पार्वतीचा विवाह सोहळा ज्या दिवशी पार पडला तो दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. आणि म्हणूनच अनेक कुमारिका मुली किंवा मुले मनपसंत जोडीदार मिळावा म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करतात. शिवलिंगावर जलाभिषेक करून बेलपत्र अर्पण करतात. विवाह कामनेसाठी महाशिवरात्रीचा दिवस महत्त्वाचा मानला जातो. महाशिवरात्रीचं व्रत केल्याने आणि महादेवांची पूजा केल्यामुळे मनासारखा जोडीदार हा विवाहयोग्य मुलामुलींना मिळत असतो. महाशिवरात्रीला शिवतत्व हे नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त अधिक प्रमाणामध्ये सक्रिय आणि कार्यरत झालेले असते. भगवान शिवाची भावपूर्णरित्या पूजा करण्यासह जर आपण या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप केला तर त्यांची विशेष कृपाही आपल्याला प्राप्त होते. आपल्याला शिवतत्व अधिकाधिक ग्रहण करता येऊन आपले अनिष्ट शक्तींपासून यामुळे संरक्षण होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांसोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. महाशिवरात्रीला आपण महादेवांची पूजा सेवा करण्यासोबत रुद्राभिषेक हा सुद्धा करत असतो. वर्षभरातून एकदाच येणाऱ्या या महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने आणि महादेवांची पूजा केल्यामुळे त्यांचा विशेष कृपाशीर्वाद हा आपल्याला लाभतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण होत असतात. महाशिवरात्रीला आपण भगवान शिवशंकरांना त्यांना प्रिय असलेल्या सर्व वस्तू या अर्पण करत असतो. महाशिवरात्रीला आपण भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी दूध, चंदन, भस्म, भांग, धतुरा, बेलपत्र इत्यादी अनेक वस्तू या आपण शिवलिंगाला अर्पण करत असतो. महाशिवरात्रीला महादेवांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा दूर होत असतो, तसंच पितृदोषसुद्धा दूर होतो. तर अशा या अत्यंत परमपावन पवित्र असणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर आपल्या घरातलं दारिद्र्य हे संपवण्यासाठी, आपल्या घरातलं दारिद्र्य हे दूर होण्यासाठी काही उपाय हे जर केले तर यामुळे आपल्याला शंभर टक्के लाभ हा होत असतो. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातलं अठरा विश्व दारिद्र्य हे महादेवांच्या कृपेने नक्की दूर होत असतं. कधी कधी खूप काम करून, खूप कष्ट करून, खूप मेहनत करून सुद्धा आपल्याकडे हवा तसा पैसा हा काही येत नाही आणि आपलं दारिद्र्य हे काही संपत नाही.
खूप नाही पण आपल्या दैनंदिनच्या काही गरजा आहेत तर त्या आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण व्हाव्यात इतका पैसा आपल्याकडे असावा अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. आणि आपल्या या रोजच्या गरजा जरी आपल्याकडनं पूर्ण होत नसतील, तितके पैसेसुद्धा जर आपल्याकडे नसतील, खूप प्रयत्न करूनसुद्धा हवी तशी लक्ष्मी ही जर आपल्याकडे येत नसेल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य हे खूप कष्ट मेहनत घेऊनसुद्धा जर संपत नसेल तर आपलं हे दारिद्र्य दूर होण्यासाठी आपण महाशिवरात्रीला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करू शकतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेलं हे अठरा विश्व दारिद्र्य महादेवांच्या कृपेने दूर होईल आणि आपलं दारिद्र्य दूर झाल्याने आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की महाशिवरात्रीला आपल्याला आपल्या घरातलं दारिद्र्य हे दूर करण्यासाठी असा कोणता एक महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे की हा उपाय केल्याने आपल्याला माता लक्ष्मीची कृपाही प्राप्त होईल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होईल. याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. आपलं जे काम आहे, आपलं जे कर्म आहे, आपण जी काही कष्ट आणि मेहनत पैसे कमवण्यासाठी करत आहोत ती मेहनत, ते कष्ट तर आपल्याला करायचेच आहेत, पण त्यासोबतच हे अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय जर आपण या महाशिवरात्रीला केले तर त्यामुळे महादेवांच्या कृपाशीर्वादाने आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची भाग्याची ही साथ मिळेल आणि महादेवांचा कृपाशीर्वाद हा सुद्धा आपल्यावर कायम राहील. जो नेहमी आपले कष्ट प्रामाणिकपणे करत असतो तर त्याच्याकडे तर माता लक्ष्मी ही येतच असते, पण कधीकधी आपले कष्ट आणि कर्म मेहनत करत असताना सुद्धा आपल्याला आपल्या भाग्याची नशिबाची ही साथ लाभत नाही. मग अशा वेळेस असे काही छोटे छोटे महत्त्वपूर्ण उपाय हे जर आपण केले तर यामुळे आपल्याला भाग्याची आणि नशिबाची साथही मिळत असते. आणि म्हणूनच महाशिवरात्रीला आपल्या घरातलं दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण सर्वांनी हा अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने अनेक जणांना याचे अनुभवसुद्धा आलेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा जर संकटांच्या दारिद्र्याच्या फेऱ्यांमध्ये अडकलेला असाल तर तुम्ही हे उपाय केल्याने तुम्हाला सुद्धा सुखाचे आनंदाचे दिवस हे नक्कीच येतील. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि पहिला उपाय आहे तो म्हणजे या महाशिवरात्रीला आपल्याला एखाद्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि त्या शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवलिंगाला शुद्ध पाण्याचा जलाभिषेक हा करायचा आहे. आपल्या घरून शिवमंदिरामध्ये जाताना आपल्याला आपल्यासोबत एक तांब्या भरून शुद्ध पाणी हे घेऊन जायचं आहे आणि मंदिरात गेल्यानंतर या पाण्याने आपल्याला शिवलिंगाला जलाभिषेक हा करायचा आहे. आणि आपण ज्या पाण्याने शिवलिंगाला जलाभिषेक हा केलेला आहे तर तेच पाणी आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन आपण ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. शिवलिंगावर आपण इकडनं संपूर्ण तांब्याभर पाण्याने जलाभिषेक हा करायचा आहे आणि हा अभिषेक करत असताना आपण आपल्या मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि आपण अभिषेक करत असताना हे जे पाणी शिवलिंगावर पडत असेल तर ते पाणी तुम्ही तिथे मंदिरामध्ये असलेल्या एखाद्या व्यक्तीला हे पाणी तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये भरायला सांगायचं आहे.
शिवलिंगावर अभिषेक करत असताना आपण इकडनं अभिषेक करतो आणि जलाधारीने जिथून पाणी खाली पडतं तर तिथून आपण हे पाणी एखाद्या भांड्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये एखाद्या व्यक्तीला भरायला सांगायचं आहे आणि ते आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि हे पाणी तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये आणलेलं असेल तर ते पाणी पुन्हा तुम्हाला घरी आल्यानंतर तुम्ही ज्या कलशाने शिवलिंगावर अभिषेक हा केलेला आहे तर त्याच कलशामध्ये तुम्हाला हे पाणी टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक रूमच्या को प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. आणि हे पाणी प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम नमः शांभवाय च मायोभवाय च नमः शंकराय च. या पवित्र मंत्राचा जप करत आपल्या घराच्या प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. आणि हा जो मंत्र आहे तर हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तर तिथे पाहून तुम्ही तो हा मंत्र म्हणायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये हे पाणी तुम्हाला प्रत्येक रूमच्या कोपऱ्यात शिंपडायचं आहे. फक्त आपल्या घरातलं टॉयलेट आणि बाथरूम सोडून प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तर असं हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडल्याने काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही संपूर्ण नकारात्मकताही साठलेली असेल तर ती दूर होईल. आपल्या घरामध्ये जर कुठली अलक्ष्मी किंवा वाईट शक्ती ही शिरलेली असेल तर ती आपल्या घरातून कायमची निघून जाईल. आपल्या घरातली संपूर्ण इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता इत्यादी सर्व वाईट गोष्टी या आपल्या घरातून कायमच्या निघून जातील. आणि असं केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होईल. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने, भक्तिभावाने हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण जितकी श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्ही हा उपाय कराल तितकाच तुम्हाला त्याचा सकारात्मक परिणाम हा दिसून येईल, तितकाच चांगला रिझल्ट हा तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा सुद्धा उपाय करायचा आहे, तो म्हणजे बेलाच्या पानाचा. बेलाचे पान हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपण महादेवांना शिवलिंगावर बेलाचे पान हे अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला या महाशिवरात्रीला सुद्धा बेलाचे पान हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. पण हा उपाय करत असताना आपल्याला कुठे तुटलेले, खराब झालेले, खंडित झालेले बेलाचे पान हे महादेवाला शिवलिंगावर अर्पण करायचे नाहीये, तर सुस्थितीमध्ये आणि चांगले असलेलेच बेलाचे पान हे आपल्याला शिवलिंगावर हा उपाय करताना अर्पण करायचे आहे. हे बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर आपल्याला महादेवांना हात जोडून नम्रभावे प्रार्थना विनंती करायची आहे की मला ज्या काही आर्थिक समस्या या जाणवत आहेत तर त्या माझ्या सर्व आर्थिक समस्या दूर होऊ देत. माझ्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी या चालू आहेत तर त्या माझ्या सर्व अडचणी संपू देत. माझ्या मागे जी काही संकटं आहेत, मला जे काही दुःख आहे, जे काही दारिद्र्य आहे ते संपू देत आणि माझ्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येऊ देत. तर अशी नम्रभावे प्रार्थना आपल्याला महादेवांना हात जोडून करायची आहे. आणि यानंतर आपण जे काही बेलाचं पान हे शिवलिंगावर अर्पण केलेलं आहे तर ते आपल्याला तिथून उचलून घ्यायचं आहे आणि हे बेलाचे पान आपल्याला आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये, पर्समध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे हे बेलाचे पान तुम्ही तुमच्या घरी आणून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. फक्त हे पान आपल्याला अखंडपणे जसंच्या तसं ठेवायचं आहे. हे पान कुठेही फाटणार नाही, कुठेही तुटणार नाही याची काळजी घेऊनच हे बेलाचे पान आपल्याला आपल्या पाकिटामध्ये, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. मग हे बेलाचं पान तुम्ही एखाद्या छोट्याशा पिशवीमध्ये टाकून तसंसुद्धा ठेवू शकतात.
बघा, हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. पण फक्त महादेवांना प्रार्थना करत असताना आपल्याला पूर्ण आर्ततेने, पूर्ण मनोभावाने आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय कोणीही करू शकतो. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त जर तुम्हाला सुतक असेल किंवा महिलांना मासिक धर्म असेल तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे की आपलं दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीला कोणते दोन अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघितली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगितले आहे, त्यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तर तो उपाय तुम्ही करा आणि दोन्ही उपाय तुम्ही कराल तर अतिशय उत्तम, त्याचा तुम्हाला चांगलाच उपयोग हा होईल. म्हणून तुम्ही एक तरी उपाय हा अवश्य करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.